वर्धा जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाची आहे, भक्कम आहे, संघटनाचे कार्यकर्ते आहे आणि युती आहे. आगा आम्ही शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या युतीतून, महायुतीमधूनच निवडणुका लढणार आहे. जिल्ह्यामध्ये आम्ही दोन जागाची मागणी केली आहे, एक हिंगणघाट आणि तीनपैकी एक कोणताही मतदारसंघ अशा प्रकारचा जिल्हा कार्यकारिणीनं आम्ही मीटिंग घेऊन तशा प्रकारची मागणी केलेली आहे पक्षाकडे. नाही तर देवळी पुलगाव मतदारसंघ हा लॉजिकली याच्यासाठी की तिथे शिवसेना तिकीट लढली होती आणि आता तो मतदारसंघ तिथे सिटिंग आमदार काँग्रेसचे आहे महाविकास आघाडीचे, तर तो मतदारसंघ आम्हाला सुटायलाच पाहिजे, सुटू शकते. आणि तीन जागावर जर विधानसभेमध्ये विधानसभे भाजपाचे लोक आहेत तर एक मतदारसंघ शिंदे साहेबांकडे यायलाच पाहिजे. कॅन्डिडेट कोण राहील हा भाग वेगळा, मतदारसंघ हा शिवसेनेकडे राहील किंवा राहावा हा आमचा आग्रह आहे. शेवटी उमेदवार कोण द्यायचा ह्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे, राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत ते ते ठरवतील, त्याच्यामुळे तो मुद्दा आमचा नाही आहे. जोही उमेदवार असेल त्या उमेदवारासाठी ताकदीनं महायुती प्रचारात राहील आणि आम्ही सगळे लोक काम करू.